सॉरी, चला स्वागत आहे मित्रांनो. आज आपण अभिजात मराठी भाषा दिवस यानिमित्त काही मुद्दे अभ्यासणार आहोत. या मुद्द्यांमध्ये ना आपल्याला पाहायचं आहे का अभिजात भाषा म्हणजे काय आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्या संदर्भात त्या अनुषंगाने परीक्षेला प्रश्न कसे येऊ शकतात. पोलीस भरती असो, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग असो किंवा मग राज्यसेवा असेल किंवा सरळ सेवा, इतर महाराष्ट्र शासनाची कोणती भरती असू द्या, या भरतीमध्ये अभिजात भाषा दिवस याबद्दल 100% प्रश्न पडत असतात. म्हणून आपण पाहणार आहोत अभिजात मराठी भाषा दिवस मुद्देसूद नोट्स स्वरूपामध्ये. पहा, आपण पाहणार आहोत, पाहायचं जर गेलं तर हे आहे मराठी भाषा दिवस सांस्कृतिक अभिमान. ओके, आपण प्रस्तावनेमध्ये पाहूच की प्रस्तावना काय आहे मित्रांनो. प्रस्तावनेचा जर विचार करायचा जर गेला ना तर 3 ऑक्टोबर, पहा 3 ऑक्टोबर 2024ला मराठी भाषा इतिहासातील सुवर्णक्षण ठरला की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी अंडरलाईन करतोय, लक्षामध्ये घ्या. त्या दिवशी भारत सरकारने मराठीला अभिजात भाषा म्हणून मान्यता दिली. तो दिवस म्हणजे 3 ऑक्टोबर दिवस, म्हणजे आजचा दिवस अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा निर्णय मराठी भाषेच्या प्राचीनतेला, समृद्ध परंपरेला आणि सांस्कृतिक योगदानाला अधिकृत मान्यता देणार आहे. हा जो निर्णय आहे ना, मराठी भाषा जो आहे, लक्षामध्ये घ्या, हा निर्णय जो आहे मराठी भाषेच्या प्राचीनतेला, समृद्ध साहित्य परंपरेला आणि योगदानाला अधिकृत मान्यता देणार आहे. समजलं सर्वांना? चला पुढे मुख्य विश्लेषणामध्ये आपण बघणार आहोत. काय पाहाय मुख्य विश्लेषण काय आहे बघा. मुख्य विश्लेषण तर अभिजात भाषा कुणाला मिळावी, हा दर्जा कोणाला मिळावा, तर हा दर्जा पहा अभिजात भाषेसाठी भाषा किमान 2 वर्षाची परंपरा असणारी असावी. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर त्याचं जे साहित्य आहे त्याचं साहित्य स्वतंत्र स्वरूपाचं असावं, अखंड असावं. आलं का लक्षामध्ये? हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. मराठीने सर्व निकष पूर्ण केलेत आणि आपल्या मराठीला नाही का संत साहित्याचा दर्जा, समाजसुधारकाचं लेखन आणि आधुनिक साहित्यातून मराठी समृद्धता सिद्ध होते. त्याच्यामुळेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पहा, संत साहित्य, शिवकालीन दस्तऐवज लेखन, आधुनिक साहित्यातून मराठीची समृद्धता, इतकं लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. या दर्जांमुळे मराठीला दरवर्षी केंद्र सरकारकडून अधिकृत अनुदान, भाषा भवन उभारणी, विद्यापीठांमध्ये संशोधन केंद्रे तसेच विद्वानासाठी राष्ट्रीय पुरस्कार अशी अनेक साधने उपलब्ध झाली. यामुळे भाषेचा अभ्यास, संशोधन, प्रसार अधिक प्रभावीपणे होईल. शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक पातळीवर निर्णयांचे दूरगामी परिणाम अपेक्षित आहेत. आलं लक्षामध्ये? पुढे निष्कर्ष असा आहे, अभिजात दर्जा हा केवळ सन्मान नसून भाषेच्या पुनर्जीवनाचा काय आहे तो टप्पा मानला जातो. काय मानला जातो? तो भाषेच्या पुनर्जीवनाचा टप्पा मानलेला जातो.
या मराठी भाषेला जागतिक ओळख मिळेल आणि नव्या पिढ्यांमध्ये भाषिक अभिमानाचे सांस्कृतिक चेतना निर्माण होईल. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ही घटक आहे. ओके, चला पुढे पुढे पाहू पार्श्वभूमी काय आहे मराठी भाषेला. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी बघतोय, अत्यंत महत्त्वाचा. सर्वांनी हा भाग काळजीपूर्वक वाचा, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी मदत होईल. 3 ऑक्टोबर 2024 भारत सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. दरवर्षी 3 ऑक्टोबर हा आम्ही मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करणारच. आणि 3 ऑक्टोबर, एक मिनिट, तीन वेगळ्या 3 ऑक्टोबरला ना, 3 ऑक्टोबरला, 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दिसतंय, एक मिनिट, दिसत नसेल याला असं ॲरोनं दाखवतो. हां, अभिजात सप्ताह साजरा करण्यात किती? 3 ऑक्टोबर. लक्षामध्ये. पुढे भारतामध्ये ना किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा आहे? 11. 11 अभिजात भाषांना दर्जा आहे. अभिजात भाषांचा 11 भाषांना दर्जा आहे. 2024मध्ये मराठीचा समावेश. आणि हा समावेश करताना मित्रांनो आपल्या भाषेसोबत इतरही भाषेंचा समावेश करण्यात आला. तर ते आहे 5 भाषा, हे मी इथे दाखवतो. त्या कोणकोणत्या 5 भाषा आहेत त्या आपण लक्षामध्ये असू द्या. त्या भाषेचा जर विचार करायचा जर गेला तर ह्या मराठी, पाली, संस्कृत आणि बंगाली आहे. आलं लक्षामध्ये? हा महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वांनी परीक्षेच्या दृष्टिकोनातून लिहून घ्यायचे. ओके, पुढे अभिजात भाषेचा अर्थ काय? अभिजात भाषा म्हणजे समृद्ध परंपरा भाषेची, अखंड परंपरा, ऐतिहासिक परंपरा. आलं लक्षामध्ये? हे पूर्ण टप्प्यामध्ये घ्यायचं आपल्याला सर्वांना, एकाच टप्प्यामध्ये. ज्या भाषेचे साहित्य, व्याकरण आणि ऐतिहासिक वारसा असावा आणि हा दर्जा म्हणजे भाषेच्या समृद्धीवर राज्यमान्यतेची मोहर आहे. आलं लक्षामध्ये? राजमान्यतेची मोहर मिळाली आपल्याला भाषेच्या समृद्धीवर. ओके, चला पुढे. अभिजात भाषेचे फायदे काय आहेत? फायदे, अभिजात भाषेच्या फायद्यामध्ये जर पाहायचं जर गेलं ना मित्रांनो, तर आपल्याला बघावं लागेल अभिजात भाषेचे फायदे. अनुदान 250 ते 300 कोटी, भाषा भवन उभारण्यासाठी फायदा, विद्यापीठामध्ये स्पेशल अभ्यासक्रम पण येतो आणि 450 विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकवायला येतो आणि दरवर्षी या साहित्यिकांना 2 पुरस्कार मिळतात. आलं लक्षामध्ये? पुरस्कार कशासाठी असतात? पुरस्कार हे केलेल्या कार्याचा सन्मान असतो आणि पुढे कार्य कराल याच्यासाठी एका प्रकारचं मोटिवेशन असतं. आलं लक्षामध्ये? अभिजात भाषेसाठी आवश्यक निकष पहा. या निकषांमध्ये आपल्याला काय पाहायचं पहा. अभिजात भाषेमध्ये निकष काय आहेत? तर निकषाचा विचार करायचा जर गेला तर पहिला निकष आहे ती भाषा 1500 वर्षे जुनी असावी. त्यानंतर त्या भाषेला समृद्ध साहित्याचा वारसा असावा. त्यानंतर ती साहित्य मूळ भाषेत लिहिलेले असावे, चोरून कोणाचं घेतलेलं नसावं, जसं की हिंदी चोरून घेतलेली आहे उर्दूची. त्यानंतर भाषेचा अखंड प्रवास आणि आजच्या भाषेची नाते टिकून असावे. ओके, समजलं? पुढे चला.
मराठी भाषेचा वारसा काय आहे? मराठी भाषेला काय वारसा आहे? मराठी भाषेला वारसा खालीलप्रमाणे आहे मित्रांनो. तर मूळ संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश मराठी, संत साहित्य ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, शिवकालीन महाराजांच्या सुद्धा काळामध्ये मराठी पत्रव्यवहार, आधुनिक काळामध्ये समाजसुधारकांचे साहित्य फुले, आगरकर, टिळक भरपूर आहेत. आपण फॉर एक्झाम्पल म्हणून टाक. साहित्य, आधुनिक साहित्य ज्ञानपीठ पुरस्कारात प्राप्त लेखकांची समृद्ध परंपरा चालू आहे आपल्याकडे. लक्षामध्ये हे महत्त्वाचा घटक जो आहे सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचा. लक्षामध्ये हे महत्त्वाचा घटक आहे, समृद्ध साहित्य परंपरा असलेली आमची मराठी मायबोली. शासनाचे धोरणात्मक परिणाम काय आहेत? जास्त काय याला डोकं लावायचं काम नाही, आपण फास्टमध्ये घेऊया की शासनाचे धोरणात्मक परिणाम: शिक्षणाला प्रोत्साहन, मराठी बरं, मराठी भाषा संशोधन केंद्र संस्कृती उपक्रमाचा निधी, राज्य केंद्र समन्वय आणि भाषा संवर्धन बळ. सामाजिक परिणाम काय होतात मित्रांनो? सामाजिक परिणामामध्ये पहा, समाजात भाषिक अभिमान आणि सांस्कृतिक जागरूकता वाढेल. सांस्कृतिक आणि पर्यटन साहित्यिक उपक्रम या ठिकाणी निर्मिती होईल. ग्रामीण व शैक्षणिक पातळीवर मराठीच्या वापराला चालना मिळेल आणि विद्यार्थ्यांसाठी मराठी अभ्यासाचे नवे संशोधन क्षेत्र खुले होईल. ओके, हे आव्हाने वेळाने आता काही राहिलं नाही. डिजिटल युगात मराठीचा ते काय, डिजिटल युगामध्ये मराठी म्हणजे डिजिटल युगामध्ये कसं होईल काय होईल, आपण हे डिजिटल युगामध्ये मराठीचा प्रसार वाढवणे आवश्यक. शिक्षण, ज्ञान, प्रशासन क्षेत्रात मराठीचा अधिक वापर, आलं का लक्षामध्ये? अभिजात दर्जाचा परिणाम, समाजापर्यंत पोहोचणे गरजेचे, सरकारी संस्थांमध्ये समन्वय आणि सहभाग. अभिजात भाषा दिवस मराठी गौरवाचा ऐतिहासिक टप्पा. या दर्जाने मराठी वारशाला राष्ट्रीय मान्यता मिळाली आणि ही मान्यता मिळाल्यानंच काय झालं? भावी पिढ्यांसाठी भाषिक आत्मसन्मान, सांस्कृतिक चेतना वाढवणारा उपक्रम. ओके, अशा पद्धतीची ही मराठी भाषा अभिजात भाषा दिवस या संदर्भामध्ये आपण ही नोट्स घेतली होती. याच्यावर काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून MCQs बघू. अभिजात मराठी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 3 ऑक्टोबर. 3 ऑक्टोबरला हा साजरा केला जातो दिवस. लक्षामध्ये याचं स्पष्टीकरण काय सांगतं की दरवर्षी 3 ऑक्टोबर हा अभिजात दिवस साजरा केला जातो. अभिजात मराठी भाषा सप्ताह कोणत्या दिवशी कोणत्या कालावधीत आहे? बी ऑप्शन दिसते तुम्हाला, 3 ते 9 ऑक्टोबर. मराठी अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? 2024. 2024मध्ये अभिजात दर्जा मिळालेल्या भाषांमध्ये कोणता समूह आहे? IMP आहे हा मित्रांनो, हे IMP आहे, परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. मराठी आहे, बंगाली आहे, पाली आहे, प्राकृत आहे, आसामी आहे. ओके, पुढे अभिजात भाषांची एकूण संख्या किती झालेली आहे? 11. अभिजात भाषा दर्जा मिळणारी पहिली भाषा तामिळ आहे. तामिळ ती 2004ला मान्यता प्राप्त आहे. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा भाग आहे. ओके, पुढे मराठी भाषेची मूळ भाषा कोणत्या प्राचीन भाषेतून विकसित झाली आहे? ते संस्कृत आणि प्राकृतमधून झालेली आहे. ओके, अभिजात भाषेच्या दर्जासाठी भाषेची किमान प्राचीनता किती वर्षाची असावी? 1500 ते 2000 वर्षापूर्वीची असावी. अभिजात दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेसाठी दरवर्षी केंद्र सरकारकडून किती अनुदान मिळते? 250 ते 300 कोटी. अभिजात भाषेच्या अभ्यासासाठी केंद्र सरकारने कोणते विशेष केंद्र स्थापन केले? Central of Excellence for Excellence Classical Students. Marathi भाषेच्या प्रचारासाठी कोणत्या संस्था ठिकाणी शिकवण्याची व्यवस्था केली? भारतातील 550 विद्यापीठांमध्ये. अभिजात भाषेचा अर्थ काय होतो? प्राचीन समृद्ध अखंड परंपरेतून आलेली भाषा. मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेत कोणत्या कालखंडाचा मोठा वाटा आहे? संत साहित्य आणि भक्ती आंदोलन. या संत साहित्य आणि भक्ती आंदोलनावर आपण स्पेशल लेक्चर घेणार आहोत. अभिजात दर्जा मिळालेल्या भाषातील विद्वानांना दरवर्षी किती राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात? 2. अभिजात भाषांच्या दर्जामुळे खालीलपैकी कोणता परिणाम होतो? आर्थिक सहाय्य मिळते. मराठी भाषेच्या अभ्यासासाठी प्रोत्साहन देणाऱ्या योजनांना कोणत्या क्षेत्रात राबवल्या जातात? संशोधन व शिक्षण. अभिजात भाषेचा दर्जा कोण देतो? तर भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय. मराठी भाषेच्या अभिजात दर्जामुळे कोणत्या क्षेत्रात रोजगार संधी निर्माण होते? सांस्कृतिक आणि पर्यटन. खालीपैकी कोणता निकष अभिजात भाषेसाठी आवश्यक नाही? तर ते पर्याय क्रमांक सी. आणि अभिजात मराठी भाषा दिवस साजरा करण्याचं प्रमुख